Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
माझे सर्व आपल्या नाशिकच्या बांधवांना, भगिनी, मातांना, युवकांना, सर्व धर्मीयांना विनंती आहे की आपण कृपया शांतता राखा. आपलं नाशिक अनेक गोष्टीमध्ये जागतिक स्तरावर पुढे येत आहे. जर नाशिकची प्रसिद्धी दंगलीचं शहर म्हणून जर व्हायला जर लागली तर ती प्रगती थांबेल. साधी गोष्ट आहे, एखादं पानपट्टीचं दुकान जर एखाद्या गल्लीत टाकायचं असेल, त्या गल्लीत जर रोज मारामाऱ्या बाटल्या फेक असेल तर तो पानपट्टीवालासुद्धा दुकान टाकत नाही. आणि मग अशा वेळेला जर काही चांगले लोक आपल्याकडे राहायला येतात, टुरिस्ट म्हणून येतात, शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे शाळा कॉलेजेस उभे राहिलेले आहेत, तिथे मुलं येतात, हॉस्पिटल्स अतिशय चांगले आपल्याकडे आलेले आहेत, अनेक ठिकाणावरून मोठमोठ्या ऑपरेशनपासून लहान सहान आजारासाठी आपल्याकडे सगळे लोक येतात. आणि अशा वेगवेगळ्या रीतीनं जे आहे आपल्या नाशिकची प्रगती सुरू असताना आपण नाशिक हे शांत असं शहर जर आपण ठेवलं तर निश्चितपणे जे आहे सगळ्यांचंच पाऊल पुढे पडेल.